Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे महानगरपालिकेची वसुली झाली ठप्प. साठ कोटी सदुसष्ट लाख थकबाकीपैकी केवळ चौदा कोटी अठ्ठावीस लाखांची वसुली. कर्मचाऱ्यांना इलेक्शन ड्युटी असल्याचा तिजोरीवर परिणाम. मालमत्ता कराची वसुली हे महानगरपालिकेच्या उत्पन्नाचे प्रमुख स्रोत आहे. चालू वर्षाच्या मागणीसह सुमारे साठ कोटी सदुसष्ट लाख एवढी थकबाकी आहे. ही थकबाकी वसूल होणे अपेक्षित होते. मात्र एप्रिल ते सप्टेंबर या पाच महिन्यात केवळ पंधरा कोटी अठ्ठावीस लाख रुपये महानगरपालिकेच्या तिजोरीत जमा झाले आहे. महानगरपालिकेच्या वतीने मालमत्ता करासोबतच विशेष पाणीपट्टी, स्वच्छता, शिक्षण, वृक्षसंवर्धन, अग्निशमन, जललाभ, दिवाबत्ती, मलनिस्सरण, मलप्रवाह सुविधा, पथकर यासोबतच वेगवेगळ्या करांची वसुली केली जाते. शहरात सुमारे एक लाखाहून अधिक मालमत्तांची नोंद आहे. नव्याने झालेल्या सर्वेक्षणात हद्दवाढ भागातील सदतीस हजार व देवपुरात तेरा हजार पाचशे छत्तीस मालमत्तांची नव्याने भर पडली आहे. विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासूनच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची निवडणुकीच्या कामासाठी नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे कर वसुलीकडे दुर्लक्ष झाले असून महिनाभरापासूनच वसुली ठप्प झाल्याचे महानगरपालिका प्रशासनाने मान्य केले आहे. त्यामुळे आता अधिकारी कर्मचारी रुजू झाले असून करवसुलीवर भर दिला जाणार असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.